कन्या राशी तुमच्या कर्मानुसार तुम्हाला स्वर्ग मिळणार की नर्क मिळणार नक्की जाणून घ्या. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. कन्या राशीच्या व्यक्तींचे जीवन हे त्यांच्या विचार, वर्तन आणि कर्मावर पूर्णपणे आधारलेले असते. तुम्ही जसे वागाल, जसे विचार कराल, जसे निर्णय घ्याल त्यानुसारच तुमच्या आयुष्यात सुख किंवा दुःख यांचे परिणाम निर्माण होतात. खाली तपशीलवार समजून घेऊया. स्वर्गाची दिशा. तुम्ही जर हे केले तर. कन्या राशीचे लोक स्वभावाने विचारपूर्वक निर्णय घेणारे आणि अचूकतेकडे लक्ष देणारे असतात. तुमच्या विचारांनी आणि कृतींनी तुम्ही स्वतःसाठी स्वर्गसारखे आयुष्य निर्माण करू शकता. खाली कोणत्या गोष्टींचा विशेष विचार करावा याचे तपशील पाहू. एक, सेवा वृत्ती आणि निस्वार्थ भावना, अंतःकरणातून येणारी ऊर्जा. तुम्ही इतरांच्या दुःखात सहभागी झाला, त्यांची मनापासून मदत केली, त्यांना आधार दिला तर तुमचं मन हलकं आणि समाधानाने भरून जाईल. सेवा करताना स्वतःच्या स्वार्थाचा त्याग करणे ही मोठी आध्यात्मिक साधना असते. जसे जसे तुम्ही इतरांचे दुःख कमी कराल, तसतसे तुमच्या मनात सकारात्मक ऊर्जा आणि आनंद निर्माण होतो. तुमच्या घरात सुखशांती वाढते, नाती अधिक मजबूत होतात आणि लोक तुमच्यावर विश्वास ठेवून तुमच्या मदतीसाठी पुढे येतात. उदा. आजारी व्यक्तीला औषध देणे, गरजू मुलांना शिक्षणासाठी मदत करणे, वृद्धाश्रमात सेवा करणे किंवा फक्त कोणाचं मनोबल वाढवणारी वाक्य बोलणे ही छोटी पण प्रभावशाली कर्मे आहेत. 2. सत्य आणि प्रामाणिकपणा, आत्मशक्तीचा पाया. तुमचं बोलणं आणि वर्तन पारदर्शक असेल तर लोक तुमच्या शब्दावर विश्वास ठेवतील. प्रामाणिकपणामुळे आत्मग्लानी कमी होते आणि मन हलके होते. प्रत्येक निर्णय घेताना हे योग्य आहे का याचा विचार केल्यास तुमच्या कृतींना दिव्य शक्तीचे संरक्षण मिळते. तुम्ही सत्यावर ठाम राहिलात तर इतरांनाही प्रेरणा मिळते. उदा. व्यावसायिक क्षेत्रात प्रामाणिक व्यवहार करणे, नातेसंबंधांत स्पष्ट संवाद ठेवणे, चुकीचे फायदे न मिळवता योग्य मार्गाने यश मिळवणे. 3. आध्यात्मिक साधना, अंतर्मन शुद्ध करणारी प्रक्रिया. दररोज प्रार्थना, ध्यान किंवा जप यामुळे मनातील अस्वस्थता दूर होते. स्वतःला वेळ देऊन आत्मपरीक्षण केल्यास तुम्हाला तुमचे दोष आणि गुण समजून घेण्याची ताकद मिळते. अध्यात्म तुम्हाला बाह्य परिस्थितीपासून मानसिक स्थैर्य देते. मन शांत असते, त्यामुळे निर्णय स्पष्टपणे घेता येतात आणि संकटांचा सामना करण्याची क्षमता वाढते. उदा. सकाळी 10 मिनिटे शांत बसून श्वासावर लक्ष केंद्रित करणे, आठवड्यातून एकदा देवळात जाऊन पूजा करणे किंवा दररोज कृतज्ञतेने दिवसाची सुरुवात करणे. 4. नैतिकतेचा मार्ग, संयम आणि करुणेचा प्रभाव. अन्याय, राग किंवा मत्सर यांना वश न होता संयमाने आणि समजुतीने प्रतिक्रिया दिल्यास तुम्ही नकारात्मकतेपासून दूर राहता.
करुणा ठेवली तर तुम्ही इतरांचे दुःख समजून घेऊन त्यांना आधार देऊ शकता. नैतिकतेने चालल्यास लोक तुमच्या नेतृत्वावर विश्वास ठेवतात. दीर्घकालीन यश मिळवण्याचा हा मार्ग आहे. बाह्य वैभवापेक्षा अंतर्गत समाधान अधिक महत्त्वाचे ठरते. उदा. मतभेद असतानाही सौम्य संवाद साधणे, गरजूंना मदत करताना त्यांचा अपमान न करणे आणि स्वतःच्या चुकांची जबाबदारी स्वीकारणे. 5. सकारात्मक विचार, मनाची ऊर्जा बदलणारा मंत्र. सतत सकारात्मक विचार केल्यास मनातील भीती, असुरक्षितता आणि तणाव कमी होतो. सकारात्मक ऊर्जा इतरांपर्यंत पोहोचते आणि त्यातून तुमच्या आयुष्यात अधिक संधी निर्माण होतात. स्वतःला दोष न देता आत्मविश्वास वाढवण्यावर भर दिल्यास तुम्हाला मानसिक स्थैर्य मिळते. उदा. मी सक्षम आहे, मी योग्य निर्णय घेईन, माझ्या प्रयत्नांना यश मिळेल अशी सकारात्मक वाक्ये दररोज मनात म्हणणे. स्वर्गाची दिशा, अंतिम परिणाम. तुम्ही सेवा, प्रामाणिकपणा, आध्यात्मिकता आणि संयम यांचा स्वीकार केला तर तुमच्या जीवनात शांती, आनंद आणि प्रेम वाढेल. मानसिक आरोग्य मजबूत राहील, नाती विश्वासावर टिकतील आणि तुमच्या कार्याचा समाजावर चांगला प्रभाव पडेल. प्रत्येक दिवस तुम्हाला नवी ऊर्जा आणि प्रेरणा देईल, जणू तुमचं जीवन स्वर्गासारखं तेजस्वी आणि समाधानाने भरलेलं बनेल. कन्या राशीसाठी स्वर्ग हा दूरच्या कल्पनेत नाही, तो तुमच्या रोजच्या विचारांत आणि कृतीत आहे. प्रत्येक क्षण नवा संधी घेऊन येतो. निस्वार्थ सेवा, सत्य, संयम आणि सकारात्मक विचार यांचा स्वीकार करा आणि तुमचं जीवन तेजोमय, शांत आणि आनंदाने भरलेलं बनेल. नरकाची दिशा. तुम्ही जर हे केले तर. कन्या राशीचे लोक जरी विचारपूर्वक असले तरी चुकीच्या मार्गावर गेले, नकारात्मकतेला वाव दिला किंवा स्वार्थाने चालले तर त्यांच्या कर्मांचे फळ दुःख, असंतोष आणि संघर्ष स्वरूपात प्रकट होते. खाली कोणत्या गोष्टी टाळाव्यात आणि त्यांचे परिणाम काय असू शकतात याचे तपशील पाहूया. 1. स्वार्थ आणि लोभ, आत्म्याला जाळणारी अग्नी. जर तुम्ही फक्त स्वतःचा फायदा पाहिलात आणि इतरांचे नुकसान करून पुढे जाण्याचा विचार केला तर त्या क्षणी मिळणारे लाभ पुढे मोठ्या संकटांचे रूप घेऊ शकतात. लोभामुळे मन अस्थिर राहते. मिळालेल्या वस्तू, पैसा किंवा यश टिकवण्यासाठी अधिक धडपड करावी लागते. अशा मार्गावर चालल्यास मानसिक तणाव वाढतो, झोप न लागणे, भीती आणि अस्वस्थता निर्माण होते. उदा. ऑफिसमध्ये सहकाऱ्यांचा फायदा घेत स्वतःचं पुढे जाणे, चुकीच्या व्यवहारातून पैसे कमावणे, नातेसंबंधांमध्ये फसवणूक करणे. 2. राग, मत्सर आणि कटुता, नाती तोडणारे विष. सतत इतरांशी तुलना करून मत्सर वाटणे यामुळे मन नकारात्मकतेने भरते. रागामुळे क्षणिक प्रतिक्रिया तीव्र होतात आणि नंतर त्याचे परिणाम नात्यांवर गंभीर होतात. कटू बोलल्याने किंवा सुडाने प्रेरित वर्तन केल्याने विश्वासघात आणि संघर्ष वाढतो. उदा. मित्र किंवा कुटुंबातील लोकांच्या यशावरून मनात असूया निर्माण होणे, छोट्या वादावरून मोठे भांडण करणे, बोलण्याने इतरांना दुखावणे.
3. जबाबदाऱ्यांकडे बेपर्वाई, स्वतःचं आयुष्य कमकुवत करणारा मार्ग. जबाबदाऱ्या टाळणे, काम अर्धवट सोडणे किंवा वेळेचे व्यवस्थापन न करणे यामुळे अडचणी वाढतात. स्वतःच्या जीवनाचे निर्णय इतरांवर सोपवल्यास आत्मविश्वास कमी होतो आणि स्वतःची शक्ती हरवते. बेपर्वाईमुळे आर्थिक नुकसान, संबंधांमध्ये तणाव आणि आरोग्याची हानी देखील होऊ शकते. उदा. आर्थिक निर्णय न विचारता घेणे, घरातील किंवा नोकरीतील जबाबदाऱ्या पूर्ण न करणे, स्वतःच्या चुकांकडे दुर्लक्ष करणे. 4. अयोग्य संबंध आणि चुकीच्या सवयी, आत्मविनाशाचा मार्ग. चुकीच्या लोकांच्या सहवासामुळे तुमच्या विचारांवर नकारात्मक परिणाम होतो. व्यसन, अनैतिक संबंध किंवा इतर वाईट सवयी जीवनाचा नाश करू शकतात. सुरुवातीला सुख वाटले तरी नंतर मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर वाईट परिणाम होतो. उदा. मद्यपान किंवा व्यसनाकडे झुकणे, फसवणुकीच्या नात्यांमध्ये अडकणे, चुकीच्या सवयींना प्रोत्साहन देणे. 5. आध्यात्मिकतेपासून दुरावा, अंतर्गत रिकामेपणाची सुरुवात. प्रार्थना, ध्यान किंवा आत्मपरीक्षण यापासून दूर राहिल्यास मनावर नकारात्मक विचारांचा ताबा वाढतो. बाह्य सुखासाठी धडपड करत राहिल्याने अंतर्गत शांतता हरवते. जीवनात अर्थ न उरणे, निराशा आणि एकटेपणा जाणवणे यामुळे मानसिक आरोग्य कमकुवत होते. उदा. दररोजच्या व्यस्ततेत स्वतःसाठी वेळ न काढणे, मनातील भावना दाबून ठेवणे, अडचणींवर विचार न करता त्यापासून पळ काढणे. नरकाची दिशा, अंतिम परिणाम. स्वार्थ, मत्सर, बेपर्वाई आणि नकारात्मक विचार यामुळे तुम्ही स्वतःचं संकटांना आमंत्रण देता. मानसिक अस्वस्थता, नाती ताणणे, आर्थिक अडचणी आणि आरोग्याचे प्रश्न यामुळे जीवन अंधकारमय बनते. प्रत्येक चुकीच्या कृतीमुळे आत्मग्लानी आणि असहायता वाढते आणि तुम्हाला पुढे जाण्यास अडथळे निर्माण होतात. शेवटी मन थकते आणि निराशा वाढते, जणू जीवनच नरकासारखे दुःखद वाटू लागते. उपाय नरक टाळण्यासाठी. 1. नकारात्मक विचार ओळखा आणि त्यावर काम करा. 2. दररोज आत्मपरीक्षण करून चुकीच्या कृतींपासून दूर राहण्याचा संकल्प करा. 3. राग किंवा मत्सर वाटल्यास त्यावर सकारात्मक प्रतिसाद द्या. 4. जबाबदाऱ्यांकडे सजगतेने आणि वेळेवर लक्ष द्या. 5. आध्यात्मिक साधना आणि सकारात्मक लोकांच्या सहवासाला प्राधान्य द्या. कन्या राशीचे लोक सक्षम, बुद्धिमान आणि संवेदनशील असतात. मात्र चुकीच्या मार्गावर गेल्यास त्यांचे मन अस्वस्थ होते, नाती ताणली जातात आणि जीवन अंधकारमय होते. त्यामुळे स्वार्थ, मत्सर, बेपर्वाई आणि नकारात्मकतेपासून दूर राहून सजगतेने, संयमाने आणि प्रामाणिकपणाने जीवन घडवा, अन्यथा कर्मांचे फळ नरकासारखे दुःखद ठरू शकते.
तुमचा निर्णय स्वर्ग की नर्क? कन्या राशीचे लोक स्वभावाने विश्लेषण करणारे, शांत आणि विवेकी असले तरी त्यांच्या प्रत्येक कृतीचा आणि विचाराचा थेट परिणाम त्यांच्या जीवनावर होतो. स्वर्ग किंवा नर्क हे बाहेरून येणारे नाही, ते तुमच्या निर्णयांतून तयार होते. खाली समजून घेऊया. एक, कर्म म्हणजे काय? कर्म म्हणजे फक्त मोठे किंवा धार्मिक कार्य नाही. दररोज तुम्ही काय विचार करता, कोणाशी कसे बोलता, कोणत्या भावनेतून निर्णय घेता, हे सगळं कर्म आहे. उदा. वेळेवर काम करणे हीही एक सकारात्मक कृती आहे. रागाने प्रतिक्रिया देणे हेही कर्म आहे. तुमच्या प्रत्येक लहान कृतीचे परिणाम नंतर मोठ्या रूपाने समोर येतात. म्हणूनच तुम्ही जसा विचार कराल तसाच तुमचा जीवनप्रवास ठरेल. 2. स्वर्ग आणि नर्क यांचे मानसिक स्वरूप. स्वर्ग म्हणजे केवळ ऐहिक सुख नाही, ते मनातील शांती, समाधान, प्रेम आणि आत्मविश्वास यांचे मिश्रण आहे. नर्क म्हणजे केवळ दुःख नाही, ते अस्वस्थ मन, तणाव, असंतोष, नाती ताणले जाणे आणि आत्मग्लानी यांचे रूप आहे. तुमचा निर्णय कोणत्या दिशेने जायला हवा हे तुमच्या अंतर्मनावर अवलंबून असते. 3. निर्णयाची प्रक्रिया, जागरूकतेचा मार्ग. कन्या राशीचे लोक सहज विचार करतात, परंतु नकारात्मकतेच्या क्षणी मन गोंधळते. त्यामुळे खालील गोष्टी लक्षात ठेवा. 1. थांबा आणि विचार करा. राग किंवा भीती आली तरी क्षणभर थांबा आणि हे योग्य आहे का, असा प्रश्न स्वतःला विचारा. 2. परिणामांचा विचार करा. माझ्या या निर्णयामुळे इतरांवर आणि माझ्यावर काय परिणाम होईल हे तपासा. 3. स्वतःला प्रश्न विचारा, मी हा मार्ग स्वीकारल्यावर दीर्घकाळ सुख मिळेल का? या निर्णयामुळे माझं मन शांत राहील का? 4. स्वर्गाच्या दिशेने निर्णय कसे घेता येतील? जिथे इतरांना मदत होईल असा विचार करा. स्वतःच्या चुका स्वीकारा आणि त्यातून सुधारण्याचा मार्ग शोधा. नकारात्मक भावना आली तरी संयम राखून योग्य शब्द वापरा. आत्मपरीक्षण करून रोज स्वतःला सुधारण्याचा संकल्प करा. अशा निर्णयांमुळे तुमचा आत्मविश्वास वाढतो आणि जीवनात प्रकाश आणि प्रेम कायम राहते. 5. नरकाच्या दिशेने जाणारे निर्णय कसे ओळखाल? क्षणिक सुखासाठी चुकीचा मार्ग निवडणे, दुसऱ्यांचा विचार न करता स्वतःचा फायदा साधणे, सतत तुलना करून स्वतःला आणि इतरांना दोष देणे, मानसिक थकवा आणि अस्वस्थतेकडे दुर्लक्ष करणे. हे निर्णय पुढे तुमच्याच मनावर जड होतात आणि जीवन कठीण बनते. 6. निर्णयांचा प्रभाव आजपासून उद्यापर्यंत. तुम्ही आज ज्या विचाराने दिवसाची सुरुवात करता त्याचा प्रभाव पुढच्या प्रत्येक कृतीवर होतो. एका चुकीच्या निर्णयामुळे नाते ताणते आणि मनावर ताण निर्माण होतो. एका योग्य निर्णयामुळे आत्मविश्वास वाढतो आणि जीवनात नवे दरवाजे उघडतात. म्हणूनच प्रत्येक छोट्या क्षणी तुम्ही कोणता मार्ग स्वीकारता यावर तुमचा स्वर्ग किंवा नरक ठरतो.
स्वतःसाठी प्रश्न: मी आज कोणती सकारात्मक कृती करू शकतो? मी कोणत्या नकारात्मक विचारावर काम करून स्वतःला शांत ठेवू शकतो? मी लोकांशी सौम्य वागण्यासाठी कोणते शब्द वापरू शकतो? मी माझ्या निर्णयांचा दीर्घकालीन परिणाम कसा पाहू शकतो? हे प्रश्न दररोज स्वतःला विचारल्यास तुम्हाला योग्य दिशा मिळते. कन्या राशीसाठी स्वर्ग किंवा नर्क हा एखादा दूरचा किंवा परलोकातील अनुभव नाही, तो तुमच्या विचारांत, शब्दांत आणि कृतीत दररोज तयार होत असतो. सजगतेने विचार करा, संयमाने निर्णय घ्या आणि प्रेमाने वागा. आजचा प्रत्येक छोटा निर्णय उद्याच्या प्रकाशाचा पाया ठरतो. तुम्ही कोणता मार्ग स्वीकाराल यावरच तुमचं आयुष्य तेजोमय स्वर्ग बनू शकते किंवा नकारात्मकतेने भरलेला नर्क. तुमचं भविष्य तुमच्या हातात आहे. सजगतेने निवडा आणि उज्ज्वल जीवन घडवा. उपाय: स्वर्गाचा मार्ग सुलभ करण्यासाठी. कन्या राशीचे लोक बुद्धिमान असतात, पण जीवनातील अडथळे आणि कर्माचे फळ टाळण्यासाठी खालील उपाय फार प्रभावी ठरतात. 1. सेवा आणि दान. गरजू लोकांना नियमित मदत करा. अन्नदान, कपडेदान, शिक्षणासाठी आर्थिक मदत किंवा वृद्धाश्रम, आश्रमात सेवा. निस्वार्थ सेवा केल्याने मन शुद्ध होते, मानसिक समाधान मिळते आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. ज्या गोष्टी तुम्हाला आवडतात त्याच्यातून लोकांना मदत करा, त्यातून जीवनात स्वर्गासारखी शांती आणि आनंद येतो. 2. सतत सकारात्मक विचार. दररोज सकाळी किंवा रात्री 5 ते 10 मिनिटे शांत बसून ध्यान, श्वासावर लक्ष केंद्रित करा. मी सक्षम आहे, मी योग्य निर्णय घेईन, अशा सकारात्मक वाक्यांचा जप करा. नकारात्मक विचार आल्यास त्यावर टिकून राहण्याऐवजी त्वरित त्याला बदलण्याचा प्रयत्न करा. 3. सत्य आणि प्रामाणिकपणा. प्रत्येक व्यवहार, नाते किंवा निर्णय प्रामाणिकपणे करा. खोटं बोलणे किंवा फसवणूक टाळा. प्रामाणिकपणामुळे जीवनात स्थैर्य, लोकांचा विश्वास आणि दीर्घकालीन यश मिळते. 4. आध्यात्मिक साधना. नियमित प्रार्थना, मंत्रजप किंवा वाचन यांचा सराव करा. आठवड्यातून एकदा मंदिर, देवळात जाऊन पूजा करा किंवा घरात साधना ठेवा. आध्यात्मिक साधनांमुळे अंतर्मन शुद्ध होते, निर्णय स्पष्ट होतात आणि संकटे सहज पार पडतात. 5. राग, मत्सर आणि नकारात्मकतेपासून बचाव. क्षणिक राग किंवा मत्सर आल्यास शांततेने विचार करा, बोलण्यापूर्वी थोडा वेळ घ्या. दुसऱ्यांशी तुलना किंवा द्वेष टाळा. संयम आणि करुणा यांचा मार्ग स्वीकारल्यास नाती मजबूत राहतात आणि मानसिक तणाव कमी होतो. 6. स्वतःच्या चुका ओळखा आणि सुधारणा करा. चुकांपासून घाबरू नका, त्यातून शिकून योग्य मार्ग शोधा. स्वतःवर जबाबदारी घेणे आणि सुधारणा करणे ही मोठी आध्यात्मिक साधना आहे. चुका टाळल्याने भविष्याची दिशा सुधारते आणि जीवनात आनंद वाढतो. शेवटचा संदेश, जीवनाचा अंतिम सारांश. कन्या राशीसाठी जीवन म्हणजे दररोजचे निर्णय आणि कर्मांचे प्रतिबिंब. स्वर्ग किंवा नर्क हे परलोकातील किंवा दूरच्या कल्पनेत नाही, ते तुमच्या विचारात, वर्तनात आणि निर्णयात दररोज तयार होते. योग्य मार्ग स्वीकारल्यास जीवनात प्रेम, समाधान, शांती, यश आणि मानसिक स्थैर्य येते. जणू जीवन स्वर्गासारखे उज्ज्वल आणि तेजस्वी होते.
चुकीचा मार्ग घेतल्यास तणाव, अस्वस्थता, नाती तुटणे आणि निराशा वाढते, जणू जीवन नरकासारखे अंधकारमय होते. महत्वाची गोष्ट, तुमचे प्रत्येक विचार, शब्द आणि कृती हा तुमचा स्वर्ग किंवा नर्क घडवणारा बीज आहे. सेवा करा, प्रामाणिक राहा, संयम ठेवा, आध्यात्मिक साधना करा आणि सकारात्मक राहा. आजच्या छोट्या निर्णयांमध्येही भविष्यातील मोठा फरक लपलेला आहे. सजगतेने आणि प्रेमाने प्रत्येक क्षण जगा आणि जीवन स्वतःचं उज्ज्वल आणि आनंदमय होईल. तुमच्या कर्मांनी तुमचा स्वर्ग घडवा. आजच्या निर्णयामुळे उद्याचे जीवन तेजस्वी होईल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु देवदत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.